मसाला डोसा म्हणलं ना की आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच खूप जास्त आवडतो आणि आजचे हे डोसे मी कर्नाटक स्पेशल बेन्ने डोसे तयार केलेले आहेत. हा डोसा बघा ना, काय मस्त एकसारख्या रंगावर असा भाजला गेलेला आहे. इतका मस्त सोनेरीचा रंग, आतून मस्त जाळीदार टेक्स्चर आणि वरून मस्त असे कुरकुरीत तयार होणारे हे डोसे बनवण्याची एक सोपी पद्धत पाहणार आहोत. त्याकरता इथे मी एक वाटी घेणार आहे आणि या वाटीने सगळी साहित्याची मापं आपल्याला घ्यायची आहेत. इथे मी या वाटीने 4 वाट्या ह्या रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. कुठलाही जुना जाडा तांदूळ घेतला तरीही चालेल. आता त्याच वाटीने बरोबर पाव वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी जाडे पोहे जे आपण कांदे पोह्याला वापरतो हे तांदळामध्येच भिजायला घालायचे. आता 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. या उडदाच्या डाळीमध्ये 1 चमचा मेथी दाणे घालायचे आणि ते मेथी दाणे उडदाच्या डाळीमध्येच घालायचे, हे मात्र लक्षात ठेवा. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं. स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये पुन्हा स्वच्छ पाणी घालायचं आणि 4 तासासाठी आपल्याला हे असंच भिजायला ठेवायचं आहे. 4 तासानंतर उडदाच्या डाळीतलं जे पाणी आहे ना ते एका ग्लासामध्ये काढून घ्यायचं आणि या पाण्यानेच आपण डाळ तांदूळ वाटून घेणार आहोत. ह्या पाण्याने डाळ तांदूळ वाटल्यामुळे आपलं इडलीचं आणि डोस्याचं पीठ छान असं फर्मेंट होतं. आता डाळ अगदी चांगली फाईन अशी वाटून घेतली. त्यानंतर तांदळामधलं पाणी सगळं निथळून काढलं आणि तांदूळ आणि चणा डाळ सुद्धा यामध्ये चांगली अशी बारीक वाटून घेतली, पण किंचित रवाळ असं टेक्स्चर ठेवायचं आहे. उडदाची डाळ मात्र चांगली बारीक वाटायची, तांदूळ आणि चणा डाळ मात्र किंचित भरडसर वाटून घेतलं. आता हे पीठ थोडं थोडं मी 2 पातेल्यांमध्ये ठेवून दिलं आणि रात्रभरासाठी फर्मेंट करून घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी चवीपुरतं मीठ घालायचं, 2 चमचे साखर घालायची, म्हणजे डोशांना छान सोनेरी रंग येतो. आता इकडे बेडाचा तवा सुद्धा चांगला गरम करून घेतला. आधी तेल लावायचं आणि मग गरम करायचा. त्यानंतर यावर पाणी घालायचं आणि हे असं पुसून काढायचं, म्हणजे डोसा चांगला एकसारखा आपल्याला पसरवता येतो. आता हा डोसा चांगला एकसारखा असा पसरवून घेतला. आता यावर मी हे बेन्ने डोसे करतेय, त्यामुळे भरपूर असं बटर किंवा घरचं जे लोणी असतं ना ते घालायचं. कर्नाटकमध्ये बेन्ने म्हणजे लोणी, आपण लोणी म्हणतो तर कर्नाटकात बेन्ने म्हणतात, म्हणून या डोश्याचं नाव बेन्ने डोसे आहे. बघा काय मस्त कुरकुरीत असा हा आपला डोसा बनवून तयार झालेला आहे. या डोश्याबरोबर खाल्ली जाणारी उडपी स्टाईल बटाट्याची भाजी, चटणी ही जर सविस्तर कृती हवी असेल तर Priyas Kitchenला युट्यूबवर नक्की सर्च करा. डोसा आवडला असेल तर पटकन खायला या, लाईक, शेअर, फॉलो नक्की करा.